नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
पुणे पोलीस आयुक्तालय अंतर्गत परिमंडल 4च्या वतीने आज पुणे विमाननगर येथील सिम्बायोसिस ग्राउंडवर 2 दिवसीय क्रिकेटचे आयोजन करण्यात आलं आहे. या क्रिकेट स्पर्धेमध्ये प्रमुख पाहुणे अतिरिक्त पोलीस आयुक्त श्री रंजन कुमार शर्मा यांच्या हस्ते स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. या स्पर्धेचं आयोजन श्री पोलीस उपआयुक्त हिम्मत जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली येरवडा विभागाचे ACP Pranjal Sonawane, Harshvardhan Gade, विमानतळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ PI Ajay Shankeshwari, API Vijay Chandan, crime PI Ashalata Khapre या प्रसंगी उपस्थित होते. या स्पर्धेमध्ये बक्षीस मोठ्या प्रमाणात ठेवण्यात आले असून पुणे शहरातील विविध पोलीस चौकीचे पोलीस अंमलदारांनी आणि कर्मचाऱ्यांनी यात सहभाग घेतला होता. पुणे महानगरपालिका आयुक्त, सहाय्यक आयुक्त संजय पोल, सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र धंडे यांची उपस्थिती होती. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुत्था यांचा रिपोर्ट.